गणपतराव देशमुखांबद्दल म्हणजे एक किस्सा सांगितला जातो की जी ते मंत्री होते आणि रद्दीचे जे पैसे आहेत तर त्याच्यासाठी रद्दी विकल्यानंतर काय थोडे पैसे आले असतील शंभर दोनशे रुपये, पण ते बोलले मी ते घेणार नाही, त्याच्यासाठी सरकारी तिजो हे सरकारी पैसा आहे, हा सरकारी तिजोरीत गेला पाहिजे आणि त्यासाठी सरकारला स्वतंत्र हेड खोलावा लागला. इतके इतके प्रामाणिक गणपतराव देशमुख होते आणि अख्ख्या भारतात आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गणपतराव देशमुखांचा मतदारसंघ म्हणून सांगोल्याकडे बघितलं जातं. आणि या उलट आता तुमच्याच गावातले लोक बोलले की हे जे त्यांनी जे काय आठशे कोटी रुपये आणलेले आहेत तर ते आठशे कोटी रुपये कंत्राटदार स्वतःची घरं भरण्यासाठी असे लोक बोललेत, मला माहित नाही, तुम्ही तुम्ही उलट तुम्हाला मी संधी देतोय. म्हणजे गणपतराव देशमुख प्रामाणिक.
कसं आहे माहिती आहे का, गणपतरावांचा स्वभाव असा असल्यामुळं पंचावन्न वर्ष तालुका आमचा मागं राहिला.
बर
पाणी चाकणार, तळा राखणारा पाणी चाकतच असतो
बरोबर, हां
का, दुसऱ्या तळ्यातलं काय पाणी पित नसतो.
बर.
आमदारांनी निधी आणलाय, दोन रुपये कमिशन घेणार का? तुमच्या बाच्या घरचं घेतलं नाही ना.
अहो मी नाही नाही मी काय म्हणतो की तुमची बी मुलाखत बोला ना तुम्ही.
काय एकाच माणसाची मुलाखत दोन तास घेताय? अहो, शहाजी बापू शिवाय तर पान हलत नाही, काय बोलताय तुम्ही?
हा मग आता आता काही लोक त्यांचे सख्खे पुतणे आहेत, ते बोलले की आमच्या घरी लग्नाला बी येत नाही.
शहाजी बापू शिवाय या गावात पान हलत नाही.
नाही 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 त्यांचे सख्खे पुतणे आहेत की नाही, सख्खे पुतणे ते बोलले की माझ्या घरी बी येत नाही माझं चुलते, त्यांचे सख्खे पुतणे.
कोण म्हणले? कधीच म्हणणार नाही.
आता अहो बोलले तर का आता काय बोला.
ह्यांचा सखा भाव आहे.
हो तुमचे सख्खे भाऊ आहेत.
होय,
आता बोललेले
हा मग आता ते हा काय काय हो हो मग ते स्वतः बोलले मग आमच्या घरी येत बी लग्नाला येत नाहीत बोलले.
तिथं गाडी बोलले ना, यांचा सखा भाव आहे ते.
तुम्ही सर्वसामान्य सगळ्याची मुलाखत घ्या हो, एका माणसाची घेऊ नका.
हे काय आता तुमची बी घेतोय. बर
बापूला गावात वनवे गाव कसं काय चालतंय, लीड कसं काय कसं काय मिळतं?
बर म्हणजे
हा, तीन आणि चार आणि साडेतीन हजारात मताचं लीड कशामुळे मिळतं?
बर मला सांगा विधानसभेमध्ये त्यांना किती, अहो एक जण बोला की एक
कॅमेरा फिरवा ना तुमचा, बोलकी प्रतिक्रिया मिळेल ना.
हा, विधानसभेत काय
विधानसभा इलेक्शन मध्ये किती मतांनी विजय झाला होता साहेब?
हा
मला माहित नाही म्हणून.
सातशे मताने झालता Sangola तालुक्यात विजय.
अच्छा बर बर मग यावेळी काय चित्र असेल?
हा, पंचवीस हजारांनी येणार शहाजी बापू, शंभर टक्के येणार.
अच्छा बर
काळ्या दगडावर रे काय?
होय ना.
होय, कारण त्यांची विकास कामं, तालुक्यातली विकास कामं महाराष्ट्रातल्या सगळ्या आमदारात एक नंबरला, आमदारचा निधीच्या बाबतीत एक नंबर लागलाय.
आणि अच्छा मला एक हो
सहा हजार सहा हजार कोटी निधी आणलाय, सहा हजार कोटी Sangola तालुक्याला निधी आणलाय.
बरोबर आठशे कोटी. अच्छा सहा हजार सहा हजार कोटी. बर
सगळे आतापर्यंत आता महोत घ्या, महोतपासून महिमला जाणारा, महिमला जाणारा पंचावन्न वर्ष गणपतराव आमदार होता.
बर मला एक सांगा ना, ते त्यांना ते ऐका की ऐका ना, अहो हे माईक एकाएकाला एकाच तोंडासमोर धरू शकतो, एक एक जण बोला ना तुम्ही, असं करू नका.
मुद्दा आहे काय काय का थांबा मरगर सर या इकडं. हे त्या महिम गावचा आहे ऐका, थांबा ऐका, महोत माझा माझा ऐकून घ्या.
हे आता तुम्ही स्वतः दाखवताय की त्यांचे कार्यकर्ते आम्ही आगावात असं तुम्ही दाखवताय, असं करू नका ना.
महोत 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 महोत
नम्रपणे बोला, मी नम्रपणे हे करतोय, असं करू नका. अहो मला बोलू दे तरी, माईक हित आहे, तुम्ही तिथं बोलून उपयोग नाही, ते आवाज जाणार नाही तिकडे, समजून घ्या, हे सिस्टीम आहे. तर आता मला सांगा की तुम्ही म्हणताय आमदार तुमचे चांगले आहेत, असतील निश्चित, ते शेवटी तुम्ही या गावातले आहेत, तुम म्हणजे तुमचे चुलतेच आहेत ते, तर पण आमच्या मुंबईमध्ये तिकडे त्यांच्याविषयी अशी चर्चा आहे की ते म्हणजे खोकेबहाद्दर, गद्दार असं स्टॅम्प म्हणजे स्टॅम्प त्यांच्यावर आहे, त्याविषयी तुम्हाला काय वाटतं?
कोणी काही म्हणू बघा, कसं आहे, त्यांनी उठाव केला, ठाकरे सरकार घालवलं, Eknath Shinde सरकारचं कामाचं सरकार आणलं.
हो हो हो
आता विरोधक काय म्हणणार, खोके नेले, बॉक्स नेले, डाळिंबाचे नेले का द्राक्षीचे नेले, खोके नेले नाही तर काय नेले नाही, दोघंही कालवाय निसता.
हो बरोबर. म्हणजे बाळासाहेब ठाकरे जे मराठी माणसासाठी त्यांनी भरपूर हे केलं, त्यांचा पक्ष एकनाथ शिंदेनी फोडला, त्यांच्यासोबत तुमचे आमदार होते, त्याविषयी काय वाटतं?
योग्य केलं त्यांनी.
म्हणजे मराठी माणसाचा पक्ष फोडला हे चांगलं केलं.
मराठी माणसाचा विषय नाही, हा विकास कामासाठी त्यांनी पक्ष फोडलेला आहे.
हो
भी उद्धव ठाकरे अडीच वर्ष घरातून बाहेरच निघाले नाहीत म्हणून त्यांनी होता ऐका, मग त्यांनी ते उठाव केला.
नाही नाही त्यावेळी कोरोनाच होता ना, निधीच नव्हता, टॅक्सच नव्हता.
उठाव करून नंतर Eknath Shinde आता रस्त्यावर उतरून काम करणारा मुख्यमंत्री आहे महाराष्ट्राला, सर्वसामान्यात मिसळणारा मुख्यमंत्री आहे.
पण ते पण एकनाथ शिंदेची प्रतिमा म्हणजे लोकाभिमुख नाही, त्यांना ठाण्याच्या पलीकडे कोण ओळखत नाही.
नाही, सगळ्या महाराष्ट्रामध्ये प्रतिमा चांगली आहे त्यांची.
बर
आज सगळे बघा, कालचे खासदार बघा, एकूण खासदार त्यांचे किती आले, नवीन पक्ष फोडलेला असताना सुद्धा त्यांचे खासदार चांगले आले. आज
नाही, पक्ष तर जुना होता ना त्यांचा, बाळासाहेबांचा पक्ष त्यांच्याकडे आहे आणि उलट उद्धव ठाकरेंचा पक्ष नवीन आहे.
होता पण त्यांनी उठाव करून नाही नाही ऐका, तुम्ही असं उलट सुलट घेऊ नका.
नाही नाही अहो खरं ते बोलतोय साहेब, असं काय करताय?
त्यांनी त्यांचे खासदार किती आले, त्यांचे खासदार किती आले, नवीन असताना पक्षातून एक कार्यकर्ता Shivsena तून बाहेर पडून मुख्यमंत्री
हो हो पण ते उद्धव ठाकरेंपेक्षा कमी आले ना खासदार.
आले, पण त्यांच्या कुवतीप्रमाणे त्यांनी आणले ना.
नाही पण त्यांच्याकडे सरकार होतं, पैसा होता, प्रसिद्धीसाठी त्यांनी जवळजवळ हजार कोटी रुपये उधळले होते.
आज तुमचं नाही, पैशावर आणि सरकारवर सगळं होत नसतं, माणसावर होत असतं.
हा
पूर्वपार चालत आलेलं आणि चालूच बघितलं जातं.
अहो पण लोकसभेमध्ये तर सत्ताधाऱ्याचा जवळजवळ म्हणजे पराभव झाला ना, महाराष्ट्र उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्राने तर अडचणीत आणलं.
कसं म्हणलं,
उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रने महायुतीला, भाजपला अडचणीत आणलं, कारण त्यांना जेवढ्या अपेक्षित होत्या तेवढ्या सीटा आलेल्या नाहीत.
हा ह्याचा पूर्ण मास्टर माइंड शरद पवार आहे.
हो
हे आरक्षण या मुद्द्यावर त्यांनी कुठं कोणाला काय ओबीसीला बी आम्ही तुमच्या संघ आहे, मराठा संघ बी आम्ही तुमच्या संघ आहे म्हणले नाहीत.
बर
अशी दुहेरी भूमिका शरद पवार आणि उद्धव ठाकरे खेळते ती.
बर नाही नाही पण उद्धव ठाकरे आणि शरद पवार या दोघांचे पक्ष फोडल्यामुळे लोकांना फार वाईट वाटतंय आणि त्यामुळं
मग कालच्या मीटिंग वाईट कुणाला वाटत नाही, बरोबर चाललेलं आहे.
बर बर
वाईट कुणाला सुद्धा वाटत नाही, चाललेलं बरोबर चाललेलं आहे.
बर आता आपण यांच्याकडे, तुम्हीच बोलणार होता ना कोण? हा या हा तर हा बरं सरांशी बोलू या सर, सगळ्यांशी मी बोलतो.
दोन मिनिटं सर सर सरांचं बोला.
हा आता मला सांगा की एकनाथ शिंदेचं सरकार आल्यानंतर अनेक कंपन्या गुजरातला गेल्या, बेरोजगार झाले तरुण, पण गुजरात्यांना कामं मिळतात. तर हे जे गुजरात धार्जिनी जी भूमिका आहे Eknath Shinde सरकारची, तर तुम्हाला त्याविषयी काय वाटतं?
Eknath Shinde मुख्यमंत्री महाराष्ट्राला आतापर्यंत त्याच्यासारखा काम करणारा एक नंबर मुख्यमंत्री आहे.
हां बर बर
विरोधक ही काय करतात, टीका करतात.
बर
बघा त्यांचे निर्णय कसे आहेत, आतापर्यंत घेतलेले निर्णय.
नाही पण भाजप आणि जे अजित पवारांचे राष्ट्रवादी आहेत ते तर म्हणतात की एकनाथ शिंदेपेक्षा देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार चांगले आहेत, तुम्ही तर म्हणता Eknath Shinde चांगले आहेत.
नाही नाही नाही, Eknath Shinde असा मुख्यमंत्री ह्या राज्यात परत कधी होणार नाही. कारण का सांगतो, हो एक नंबर.
म्हणजे देवेंद्र फडणवीस चांगले आहेत ते.
कारण का सांगतो, आप Sangola तालुक्याचा जर विचार केला आम्ही तर आतापर्यंत प्रथम इतिहासामध्ये सहा हजार कोटीचा निधी आणणारा एकमेव आमदार Shahajibapu Patil.
बर
या आमदारला सांगतो, हा आमदार कम कामदार आमदार आहे, दमदार आहे आणि पाणीदार आमदार आहे.
बरोबर.
का सांगतो तुम्हाला, आज मी ऐका सांगतो दोन मिनिटं ऐका सांगतो तुम्हाला, हो का विरोध गद्दार, हो का,
नाही नाही त्यांनी कामं नक्कीच चांगली केली असतील, पण त्यांना ते गद्दार आणि खोके हे वाईट वाटत नाही का? लोक असे वाईट बोलतात, लोक बोलतात, माझं नाही म्हणणं.
कुणी काही म्हण,
तळ्याचं पाणी चाकणार, तळ्या राखणारा पाणी चाकतच असतो
बरोबर. हा
का, दुसऱ्या तळ्यातलं काय पाणी पित नसतो.
बर.
आमदारांनी निधी आणलाय, दोन रुपये कमिशन घेणार का? तुमच्या बाच्या घरचं घेतलं नाही ना, हे पैसे कोणाचं घेतलेलं आहे कमिशन मला सांगा.
बरं, आता मला सांगा की एकना Eknath Shinde सरकारमध्ये छगन भुजबळ, अशोक चव्हाण असले महाभ्रष्टाचारी लोक नेले, ह्याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
बरोबर आहे की ही महाभ्रष्टाचारी लोक नेणं जरा थोडं चुकीचं आहे, त्यामुळे थोडा परिणाम झालेला आहे.
बर. हा
पण ह्यांचं बरं का, ह्यांचं ह्या बरं का
तुम्ही तालुक्यातला प्रश्न विचारा हो, देशात विचारू नका. इथं तालुक्यात विचारा की या
विचारतो विचार
तालुक्याचा प्रश्न बरोबर आहे, विचारा तुम्ही तालुक्यात ह्या कसा झाला आमदारचे कामं ह्या संदर्भात विचारा. मी सांगतो दोन मिनिटं तुम्हाला. मी महिम हां
तालुक्यातला विचारतो की गणपतराव देशमुखांबद्दल म्हणजे एक किस्सा सांगितला जातो की जी ते मंत्री होते आणि रद्दीचे जे पैसे आहेत तर त्याच्यासाठी रद्दी विकल्यानंतर काय थोडे पैसे आले असतील शंभर दोनशे रुपये, पण ते बोलले मी ते घेणार नाही, त्याच्यासाठी सरकारी तिजो हे सरकारी पैसा आहे, हा सरकारी तिजोरीत गेला पाहिजे आणि त्यासाठी सरकारला स्वतंत्र हेड खोलावा लागला. इतके इतके प्रामाणिक गणपतराव देशमुख होते आणि अख्ख्या भारतात आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गणपतराव देशमुखांचा मतदारसंघ म्हणून सांगोल्याकडे बघितलं जातं. आणि या उलट आता तुमच्याच गावातले लोक बोलले की हे जे त्यांनी जे काय आठशे कोटी रुपये आणलेले आहेत तर ते आठशे कोटी रुपये कंत्राटदार स्वतःची घरं भरण्यासाठी असे लोक बोललेत, मला माहित नाही, तुम्ही तुम्ही उलट तुम्हाला मी संधी देतोय. म्हणजे गणपतराव देशमुख प्रामाणिक.
कसं आहे माहिती आहे का, गणपतरावांचा स्वभाव असा असल्यामुळं पंचावन्न वर्ष तालुका आमचा मागं राहिला विकासात, आगे विकास शून्य आहे.
बर.
मी महिमगावचं दोनदा सरपंच पद भूषवलं.
नाही नाही तुम्ही जे थांबा एक नाही नाही तुम्ही मी विकासावर बोलतो, पण गणपतराव देशमुखांच्याच काळामध्ये Sangola हे डाळिंबामध्ये फेमस झाला देशामध्ये.
ऐका दोन मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिटं
डाळिंबाची मोठी बाजारपेठ सांगोल्याने उत्पन्न हे नावारूपाला आणली आणि लोकांची घरं बंगले उलट शेती भागातून हे झाले. आणि तुम्ही तर म्हणताय त्यांनी काहीच नाही केलं.
काय नाही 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 चुकीचं आहे, सांगतो ऐका.
शेतकऱ्यांनी डाळिंब लावलं, गणपतराव नाही लावलं.
शेत ऐका, डाळिंब बरोबर आहे तुम्ही म्हणता, पण आज सगळ्यात जास्त महाराष्ट्रात ऊस तोडीचा कामगार असेल तर Sangola तालुक्यातला असेल, सांगोल्यातला आहे.
अहो एक जण बोलावं. नाही, बीड मधला आहे असं.
तुम्ही बघा, ऐका सांगतो दोन मिनिटं साहेब, माझं ऐका.
अहो बीड फेमस आहे.
मी ज्यावेळेस कोल्हापूरला शाळेला होतो, माझं एम ए बी एड शिक्षण आहे. मी दोन वेळा महिमगावचं सरपंच पद भूषवलं आहे. एकदा शेतकरी कामगार पक्षातनं सरपंच झालेला गणपतराव देशमुख आणि एकदा शहाजीबापू पार्टीतून झालेला आहे. गणपतराव देशमुख पार्टीतनं सरपंच झालेला असताना मला फक्त पाच हातपंप दिले त्यांनी पाच वर्ष या कालखंडात, एकही रुपयाचा निधी दिला आहे. आज महिममध्ये चला तुम्ही, पन्नास कोटीची कामं बापून दिली.
एकही गावातला रस्ता राहिला नाही.
बर.
सगळे बंधारे झालेत, रस्ते झालेत, पूल झालेत. अगदी तुम्ही मुंबईला गेल्यासारखे रस्ते फुल आहेत बघा.
बर.
महूदचा फुल बघा, महिमचा फुल बघा, रस्ते बघा, बंधारे बघा. आणि पाणीदार आमदार का सांगतो तुम्हाला?
नाही पण पण तुमच्या लोकात गावातले लोक असं म्हणतात की गणपतराव देशमुखांच्या गणपतराव अहो थांबा ना जरा,
गावातला टँकर तीन तारखेला शासनानं बंद केला.
हा गणपतराव
गणपतराव देशमुखांच्या काळामध्ये लोक सुखी होते, कोणी कोणाला मारत नव्हते. आता वावरा वावरांमध्ये भांडणं व्हायला लागली. आताच आपला ताजा अनुभव आहे, आमची मुलाखत काय घेत नाही म्हणून आमच्या अंगावर काही लोक आले. तर हे असं गणपतराव देशमुखांच्या मतदारसंघामध्ये असं होतं हे नवल आहे ना?
नाही नाही नाही, चुकीचं आहे. ही बातमी तुम्हाला चुकीची मिळते.
नाही नाही, आता माझ मलाच आले ना ओरडत लोक. तुम्ही बघितलं ना, तुम्ही असं कसं काय करताय, पत्रकारांना असं बोलू नाही ना.
काय केलं
मी परवा तुम्हाला दिली की नाही संधी बोलायला?
दिली की नाही नाही, कोण अंगावाले गेलंच नाही कोण.
हा, पण माझ्या अंगावर आले हे चुकीचं आहे की नाही?
विचारणा प्रश्न आहे तुम्हाला, जनतेचा प्रश्न आहे, तुम्हाला जाब पण विचारलं पाहिजे ना, विचारलं पाहिजे ना.
सगळ्याला विचारा तुम्ही.
बर,
तुम्हाला पण विचारणं आमचा अधिकार आहे.
हो विचारलं पाहिजे, बरोबर आहे, पण नम्रता पाहिजे ना.
हो, तुम्ही चांगलेच बात, तुम्ही काय करा आता बापूच्या विरोधात बातमी दाखव चाला आणि गणपतरावच्या विरोधाची चांगली आहे म्हणून दाखवा ना.
हां हां.
असलं पक्षभेद करू नका ना.
अहो गणपतराव देशमुख आता हयात नाही.
मग शंभर टक्के तुम्हाला इथं दाखवा.
नाही नाही, जे व्यक्ती हयात नाही त्याच्याविषयी वाईट बोलू नये अशी आपली एक संस्कृती आहे, हिंदू संस्कृती आहे.
तुम्हाला साहेब सांगतो, ऐका ऐका, मी वाईट बोलू नये, मी वाईट बोलू नये सांगतो तुम्हाला.
हा, आणि तुम्ही हा आणि तुम्ही म्हणताय त्यांच्या हा
ह्या तालुक्यात एखादी सूतगिरण सोडल्याशिवाय तालुक्यात काय विकास आहे दाखवा. आता वाईट बोलणे काय नाही, डाळिंबात काय नाही, एवढी डाळिंबाची प्रगती झाली काय नाही.
नाही मी डाळिंबाचं बोललो ना, डाळिंब बोल त्यांनी ज जलसंपदा मुळात हे जे पाणी कॅनॉल वगैरे आणणं ही संकल्पना गणपतराव देशमुख नाही नाही, पण स्वातंत्र्यानंतर त्यांनी ते काम मोठ्या प्रमाणात, यशवंतराव चव्हाणांचं जे काम होतं ते गणपतराव देशमुखांनी पुढे नेलं.
इंग्रज या काळात झालेला आहे कॅनोल बघा तुम्ही. नाही नाही काही बरं का, माझ्या तर मते पंचावन्न वर्ष तुम्ही आमदार होता, प्रत्येक वर्षी जर तुम्ही दोन किलोमीटर नळ खांदत आणला असता सांगलीतून तर पाणी हिथं आलं असतं.
बर
आणि प्रत्येक गावाचा मला सांगा, वर्षाला जर दोन गावं तुम्ही दत्तक घेतली असती तर एकशे दहा गावाचा विकास झाला असता. आहे का विकास तसा होता का?
बरं, आता मला सांगा, ते समोरची जी वेश आहे, मी कॅमेरामनला विनंती करतो की ते वेश दाखवा. कॅमेरामनला मी विनंती करतो की ते समोर जे वेस आहे ते थोडीशी दाखवा. ही वेस आहे ते मला असं समजलं की हे लोकांच्या वर्गणीतून आणलेले आहे, परंतु गणपतराव सॉरी माफ करा, तुमचे जे आमदार आहेत Shahajibapu Patil हे आता सरकारकडून टेंडर मार्फत पैसे काढायचा प्रयत्न करतात असं मला समजलं. तर ह्याविषयी खरं खोटं जरा तुम्ही सांगितलं तर बरोबर.
मला काय म्हणायचं आहे की ह्या गोष्टीसाठी किती लोकांनी वर्गणी दिली त्या लोकांनी एकदा तुम्ही तुम्ही एक पत्रकार म्हणून त्या लोकांना कॅमेरासमोर घ्या आणि किती लोकांनी ह्या गोष्टीसाठी वर्गणी दिली आहे त्या लोकांची नावं घेऊन एकदा प्रसिद्ध करा, मग कळेल किती लोक वर्गणीतनं काम आहे का कशात नाही.
हां हां बर बरं, समजा वर्गणी दिलीच नसेल, शून्य दिली असं समजू, पण ते अगोदर बांधलंय, अगोदर बांधल्यानंतर परत निविदा कशी काय काढतात?
त्या गोष्टीची ज्याला अडचण असेल त्या लोकांनी त्या गोष्टींची तक्रार करावी.
हां बर
शासकीय लेवलला त्या गोष्टी काय कारणमीमांसा तक्रारीची होईल, शहानिशा होईल आणि त्या गोष्टीला जे असेल त्या गोष्टी होतील.
बर नाही, निविदा जे आहे ना ते काम सुरू करायच्या अगोदर काढली जाते, पण हे काम काढल्यानंतर, काम झाल्यानंतर कशी काय निविदा काढली जाते?
मला त्या गोष्टी जर तुम्हाला त्या गोष्टीची अडचण असेल त्या गोष्टी शासकीय लेवलला तक्रार करा ना, जे अधिकारी आहेत त्या त्या लोकांकडे तुमची तक्रार करा.
बर बर.
आता मला असं समजलं की जे इथून काय डॉक्टर बाबासाहेब देशमुख निवडणुकीला उभे राहणार आहेत, तरुण आहेत. या उलट आता जे जे आमदार आहेत ते वयोवृद्ध आहेत, आजारी आहेत, ऑपरेशनही झालं त्यांचं. आणि मग तुम्हाला तरुण, तुम्ही तरुण आहात, तर तुम्हाला काय वाटतं की तरुण व्यक्ती आमदार झाले पाहिजे की वृद्ध? वृद्ध म्हणजे तेही चांगलेच आहेत, पण त्यांच्याविषयी लोकांचं मतसुद्धा तुमच्याच गावातल्या लोकांचं बऱ्याच लोकांचं निगेटिव्ह मत आहे. भले ते प पाच असतील, पाच हजार लोक चांगले म्हणत असतील, फक्त पाच लोक वाईट म्हणत असतील, पण आहेत तेवढे तरी.
हे बघा. कसं आहे, गोष्टीला प्रत्येक गोष्टीला पॉझिटिव्ह निगेटिव्ह बाजू आहे.
बरोबर.
काय स- सगळेच जण अं, श्रीकृष्णाला आणि रामाला काय चांगले म्हणत नाहीत. सीता मातेला पण ह्या लोक ह्या जगात लोकांनी नावं ठेवलीच.
बरोबर.
त्यामुळे सगळ्यांनीच चांगलं म्हणावं हे काय आमची म्हणजे अजिबातच इच्छा नाही, मागणी नाही. विषय राहिला तुम्ही म्हणलात की तरुण आणि वृद्ध, मुळात आमचे Shahajibapu Patil जे आमदार आहेत त्यांना वृद्ध कुणी म्हणू शकत नाही, ते वृद्ध नाहीत, ते धडधाकट आहेत, त्यांची तब्येत एकदम व्यवस्थित आहेत.
अच्छा. बर.
सध्या ते कामानिमित्त तालुक्यावर फिरत आहेत.
बर.
आणि बाकी काही गोष्टींवर त बोलण्यापेक्षा त्यांनी जे स्वतः काम केले त्या गोष्टींवरच ते बोलतात, ते बाकी गोष्टींकडे लक्ष देत नाहीत.
बर. आमदार साहेब आज आहेत का इथं? असले तर आपण भेटूया.
नाही, आज आमदार साहेब मुंबईला आहेत.
बर.
हो.
बरं, आमदार साहेब आल्यानंतर तुम्ही त्यांना निरोप द्या ना, माझं ऑफिस मंत्रालयाजवळच आहे, मी तिथं भेटेन.
शंभर टक्के देऊ आम्ही. आम्ही गावकरी म्हणून शंभर टक्के त्यांना निरोप देऊ की तुमच्या ऑफिसला त्यांनी भेट द्यावी.
यस. यस यस धन्यवाद. आपण आमदार महोदयांच्या गावामध्ये चीकमहूद या गावामध्ये आलेलो आहे. जशी आमदारांविषयी निगेटिव्ह बोलणारी लोक आहेत तसेच चांगलं बोलणारी आहेत. चांगलं बोलणाऱ्यांचं म्हणणं आहे की आमदार असा आमदार लाभलेला नाही आतापर्यंत गेल्या पंचावन्न वर्षात, परंतु निगेटिव्ह बोलणाऱ्या लोकांचं म्हणणं आहे की गेल्या पंचावन्न वर्षात सुखी सुखी जीवन होतं इथं आणि आता दादागिरी गुंडगिरी होऊ लागलेली आहे. आणि पॉझिटिव्ह बोलणाऱ्या लोकांचं म्हणणं आहे की हे खोटं आहे, विरोधक निगेटिव्ह बोलत आहेत. आणि हे आपण विधानसभा पार्श्वभूमीच्या पार्श्वभूमीवर पहिल्यांदाच इथं आलेलो आहे. यानंतरही आपण एक दोन फेरी करू, आमदार महोदयांची सुद्धा आपण मुलाखत घेऊ. माझ्या कार्यालयामध्ये, मंत्रालयाजवळच कार्यालय आहे, तिथं मी त्यांना निमंत्रित करीन. त्यांनी केलेली कामं, जे गावकऱ्यांचा आक्षेप आहे की तू आमदार चांगले आहेत, तर मी आमदारांना सुद्धा संधी देतो आणि ज्यावेळी मी मुंबईला जाईन त्यावेळी त्यांची नक्की मुलाखत घेईन, एवढं आश्वासन देऊन मी थांबतो. धन्यवाद.